आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात कुटुंबातील नातेसंबंध, जिव्हाळा नाहीसा होत असल्यानं गुन्हेगारीचं प्रमाण वाढू लागलंय. ते रोखण्यासाठी प्रत्येक कुटुंबात नव्या पिढीवर जाणीवपूर्वक संस्कार करण्याची गरज आहे, असं मत प्रसिद्ध व्याख्याते इंद्रजित देशमुख यांनी व्यक्त केलं. हुपरी नगरपालिकेच्या वतीनं छत्रपती शाहू महाराजांच्या शतकोत्तर सुवर्ण जयंतीनिमित्त आयोजित व्याख्यानात ते बोलत होते.
हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं नगरपालिकेच्या वतीनं लोकराजा छत्रपती शाहू महाराजांच्या शतकोत्तर सुवर्णमहोत्सवी जयंतीनिमित्त युवा पिढी आणि पालकांची जबाबदारी या विषयावर व्याख्यान पार पडलं. नगरपालिका मुख्याधिकारी विशाल पाटील यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. निवृत्त सनदी अधिकारी इंद्रजित देशमुख यांनी विचार मांडले. 90च्या दशकात एकत्र कुटुंब पद्धतीनं सर्वजण गुण्यागोविंदानं नांदत होते. थोरा मोठ्यांच्या धाकात संस्कारक्षम पिढी तयार होत होती. पण सध्याच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात पालकांसह मुलं एकाकी पडल्यानं नातेसंबंधातील आपुलकी, जिव्हाळा नाहीसा झालाय. त्यातून मुलांवर संस्कार कमी पडत आहेत. त्याकडं पालकांनी वेळीच लक्ष देणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन देशमुख यांनी केलं. यावेळी हातकणंगलेचे अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, हुपरीचे पोलीस निरीक्षक निंगाप्पा चौखंडे, कृषी अधिकारी डॉक्टर नीलकुमार ऐतवडे, मंडल अधिकारी अजित साठे यांच्यासह हुपरी परिसरातील ग्रामस्थ आणि विद्यार्थी उपस्थित होते.